अत्यंत गंभीर व मानवतेला कलंकित करणारी घटना नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील मारेगावात घडली आहे. हिंदू मातंग समाजातील तीन मुली ज्यांची नावे स्वाती देवीदास कांबळे, पूजा देवीदास कांबळे, ममता सुरेश विविधकर या तिघींचा निर्घृण खून करण्यात आल्याचा दाट संशय पीडित मुलींच्या वडिलांना आहे. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी शेख जावेद शेख इब्राहिम राहणार सायफळ तालुका माहूर व इतर त्यांचेच दोन समाजमित्र पळून गेलेत. सर्वजण जातीने मुस्लिम असून त्यानेच माझ्या पत्नीला व तिच्या मामे बहिणीला पाण्यात बुडवून मारले असा कबुली जबाबही दिलाय. वरील गंभीर गुन्ह्यात सहभागी असलेले दोन संशयित गुन्हेगार पळून जाण्यात यशस्वी ठरले आहेत. मुख्य आरोपीने त्याच्या मित्रांसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी मृतांबरोबर दबाव टाकला होता व या तिन्ही मृत महिलांनी नकार दिल्याने हे हत्याकांड घडल्याचं स्थानिक सर्व नागरिकांचं मत आहे. एवढेच नव्हे तर मृतांसोबत बलात्कार करून नंतर गुन्हा उघडकीस येईल या भीतीने या तिन्ही आरोपींनी खून केला असावा अशी देखील शंका सगळ्यांच्या मनात निर्माण झाली आहे. तरी वरील प्रकरणाची सखोल चौकशी करून आरोपींवर गुन्हे दाखल करून कठोरात कठोर शिक्षा होईल या दृष्टीने प्रयत्न करावा. Bureau report, Sudarshan Marathi, Nanded.